नमस्कार सर्वांना. DMR परीक्षा आता काही दिवसावर येऊन ठेपली आहे. या परीक्षेमध्ये आपण सर्वांनी आपल्याकडे जे साहित्य असेल ते साहित्य वाचन करून घ्यायचे. तसेच माझ्यामार्फत, माझ्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत शक्य होईल तेवढे मी तुम्हाला मदत करण्याची प्रक्रिया माझ्यामार्फत करत आहे. परंतु आपलं सहकार्य माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं एवढीच माझी विनंती आहे. चला तर सुरू करूया आजचा PPT क्रमांक 6 मधील प्रश्न. प्रश्न पहा. PPT क्रमांक 6 मधील आपण प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 21, समूह विकासाच्या खालीलपैकी कोणता टप्पा प्रस्थापित नियम, मानके आणि दिशांचे प्रतिनिधित्व करतो? ह्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, नॉर्मिंग. आजच्या भागामध्ये आपण फास्टमध्ये प्रश्न उत्तरे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रश्न क्रमांक 22वा, समुदायाच्या निर्णय प्रक्रियेवर एक लहान सजातीय गट वर्चस्व गाजवतो ही संकल्पना डॅश डॅश नाकारतो. बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत आणि त्याच्यातील योग्य पर्याय असेल ऑप्शन क्रमांक 2, बहुलवादी मॉडेल्स हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, समूहवर्तन व त्याच्या सदस्याशी होणारा संवाद यांचा अभ्यास पुढीलप्रमाणे आहे. ऑप्शन बघा तुमच्या समोर आहेत, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, ग्रुप डायनामिक्स हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा 25, सोशल केस वर्कच्या परिणामकारकतेचा अभ्यास कोणी केलेला आहे? ऑप्शन बघा तुमच्या समोर आहे तर 4, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, फिशर जोएल हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा 26, फील्डवर्क आणि फील्ड वर्कर्स हे पुस्तक कोणी लिहिले आहे? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहे ते 4, 1 2 3 4, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. मित्रांनो, आपल्यासाठी DMR जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त हे प्रश्न आहेत जे मी तुमच्यासाठी देत आहे, ते पण मोफत. पण तुमचं सहकार्य माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक पहा 27, खालीलपैकी कोणते सोशल केसवर्कचे तत्व नाही? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, विशिष्ट उद्दिष्ट हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा 28, डेव्हिड गेल यांनी असे निदर्शनास आणून दिले आहे की सामाजिक न्यायाचे सार लोकांच्या त्याची पूर्तता करण्यास सक्षम करते. बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, आंतरिक गरजा हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा 29, खालीलपैकी कोण कार्यकारण कार्यात्मक पद्धतीशी सर्वात चांगले संबंधित आहेत? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत, त्याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4.
ॲडम स्मिथ हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, सामाजिक कार्यकर्ता आणि क्लायंट यांच्यातील परस्पर प्रभावाच्या प्रक्रियेस काय म्हणतात? बघा, ऑप्शन तुमच्यासमोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, नातेसंबंध असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 31 पहा, खालीलपैकी कोणते कार्य सामुदायिक परिषदेचे कार्य नाही? बघा, ऑप्शन तुमच्यासमोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सार्वजनिक उपक्रमांना प्रोत्साहन देणे. प्रश्न क्रमांक 32 पहा, जेमशॉफ्ट हा शब्द एन चा संदर्भ देण्यासाठी वापरला जातो. ऑप्शन बघा तुमच्यासमोर, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, समुदाय हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33 पहा, लोकांची सामना करण्याची क्रिया आणि पर्यावरणाची मागणी यांच्यातील परस्पर संवादास असे म्हणतात. बघा, ऑप्शन तुमच्यासमोर आहे तर 4, त्याच्यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, सामाजिक कार्य हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34 पहा, फ्रायडियन योजनेतील ID खालीलप्रमाणे चालते. ऑप्शन बघा तुमच्यासमोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, आनंद तत्व हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35 पहा, समुदायातील फरकाच्या मुद्द्यामध्ये खालीलपैकी कोणती रणनीती सर्वात योग्य ठरेल? ऑप्शन बघा तुमच्यासमोर, संघर्ष, बार्गेनिंग, अनुनय, सहकार्य. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, सहकार्य योग्य आहे. प्रश्न क्रमांक 36 पहा, उद्दिष्टानुसार व्यवस्थापन या शब्दाचा अर्थ काय आहे? बघा, ऑप्शन तुमच्यासमोर, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, कॉर्पोरेट उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी उद्दिष्टे निश्चित करणे. मित्रांनो, तुमच्याकडे वेळ फार कमी राहिलेला आहे. अवघ्या 28 दिवसावरती परीक्षा येऊन ठेपलेली आहे. तरी माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी MCQ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करील. आणखीन 500-600 प्लस MCQ माझ्याकडं उपलब्ध आहेत. त्या काही काळामध्ये जर व्हिडिओ बनवणे शक्य नाही झाले तर आपण डायरेक्ट PDF ही आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आपण माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केले तरच. प्रश्न क्रमांक 37 पहा, खालीलपैकी कोणती नोंद सामाजिक कार्यव्यवहारात नाही? बघा, ऑप्शन तुमच्यासमोर, प्रक्रिया, ध्वनी, सारांश आणि कथन. याच्यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, ध्वनी.
बघा, प्रश्न क्रमांक 38, सोशल पॅथॉलॉजी म्हणजे काय? बघा, ऑप्शन तुमच्यासमोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सामाजिक अंतराचे उत्पत्ती, स्वरूप व कारणे यांचा अभ्यास म्हणजे सोशल पॅथॉलॉजी होय. प्रश्न क्रमांक 39 पहा, सामाजिक कृतीची रचना पुढीलप्रमाणे मांडली गेली आहे. बघा, ऑप्शन तुमच्यासमोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, टेलकॉट पार्सन हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बघा 40, खालीलपैकी कोणती संशोधन प्रक्रियेची पायरी पहिली आहे? बघा, ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, संशोधन समस्या ओळखणे हे याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, आपण आपल्या मार्फत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून माझी चॅनलला ग्रोथ वाढेल व मी तुमच्यासाठी अधिकचे व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न माझ्यामार्फत करेल. आजच्या PPTमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.